प्रत्येक नाण्याला दुसरी बाजू असते. आपल्याला नेहमी नाण्याची एकच बाजू दिसते, पण त्या दुसऱ्या बाजूचंही आपलं असं स्वतंत्र अस्तित्व असतं. तेही बऱ्याचदा आपल्याला ओरडून ओरडून सांगू पाहत असतं की त्या अप्रकाशित बाजूकडेही सांगण्यासारखं बरंच काही आहे. अशाच एका आंतरराष्ट्रीय मुद्द्याच्या एका बाजूवर बराच उहापोह झालेला आहे, बराच प्रकाश पडलेला आहे, पण त्याची दुसरी बाजू अद्याप कोणी पुढे आणलेली नाही आहे, ती अप्रकाशित आहे. आज आपण त्याच अप्रकाशित बाजूबद्दल, त्या बाजूमध्ये काय दडलं आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. या दुसऱ्या बाजूचं म्हणणं काय हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो नमस्कार, मी प्रभाकर सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय aakar digi9 विशेष कार्यक्रम नाण्याची दुसरी बाजू. गेल्या आठवड्यातले काही महत्त्वाचे विषय आणि मुद्दे मी मुद्दाम बाजूला ठेवले होते, त्यावर आज बोलायचं आहे. या महिन्यातला हा लाँग विकेंड आहे, सुट्ट्या जोडून आलेल्या आहेत एका मागोमाग एक. आजही वातावरण तसं थंडच असणार आहे आणि मागच्या 10-12 दिवसातलं व्हिडिओजला येणाऱ्या थंडगार व्ह्यूजचं प्रमाण पाहून मी सुद्धा मधले 2-3 दिवस थंडच घेतलं होतं. त्या थंडावलेल्या काळात खरं तर या गरमागरम न्यूज बाजूला पडल्या. त्यातली सगळ्यात महत्त्वाची बातमी होती 26/11चा मास्टरमाइंड hafiz saeed, ज्याला अमेरिकेने आणि संयुक्त राष्ट्राने आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित केले. त्या हाफिज सईदच्या अनेक पोरांपैकी एक, यांना डझनभर तरी असतात पोरं, त्याला कारण यांच्या अर्धा डझन बायका. तर या डझनभरमधल्या एका पोराला, इब्राहिम कमालुद्दीन सईदला मंगळवारी 26 सप्टेंबरला पाकिस्तानच्या कराचीजवळच्या एका उपनगरातून काही अज्ञात लोकांनी उचललं. तर ह्या अज्ञात लोकांचं फॅड अन्न भलतंच वाढलं आजकाल. आता उचलून कुठे नेलं याबाबत कोणाच्या बापाला काहीच खबर नाही. तर कमालुद्दीनच्या बापाला, हाफिज सईदला तर नाहीच नाही. गेल्या 6 महिन्यात भारतविरोधी कारवाया करणाऱ्या ISI पोषित खलिस्तानवाद्यांना टिपून टिपून मारण्याचा धडाका सुरू आहे. कुणीतरी अज्ञात मारेकरी येतात आणि या लोकांना ठोकून जातात. त्या अज्ञातांचा शोध Pakistan, Canada, Britain, Saudi Arabia यासारखे देश घेत आहेत म्हणे. त्यांचा प्राथमिक रोख आहे तो RAWवर, पण हाती ठोस पुरावे नसल्यानं ते उघडपणे बोलत नाहीत. आता कॅनडाच्या बाबतीत म्हणाल तर अमेरिका, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि न्यूझीलंड या 4 देशांसह पाचवा कॅनडा अशी त्या 5 देशांमध्ये असलेली 5 आयज ट्रिटी, आपसात होणारी गुप्त संदेशांची देवाणघेवाण, यातून म्हणे अमेरिकेनं भारतीय दूतावासातल्या अधिकाऱ्यांचं बोलणं टॅप करून हा पुरावा मिळवला आहे की कॅनडातल्या एका शांतिप्रिय नागरिकाला, जो व्यवसायानं प्लंबर होता बिचारा, जो लोकांची तुंबलेली गटारं, बेसिन्स नळ साफ करणं, जोडून देणं, दुरुस्त करणं अशी कामं करायचा. त्या सामान्य नागरिकाला हरजीत सिंग, तो काय म्हणतात हरमीत सिंग की हरदीप सिंग, हरदीप सिंग nijjar याला काही अज्ञात लोकांनी एका गुरुद्वाराच्या पार्किंग लॉटमध्ये ठोकला. साधी साधी सोपी गोष्ट आहे. एका सामान्य प्लंबरला मारायला बंदूकधारी मारेकरी आणि तेही 4 ते 6 लोक. प्लंबरला मारायला पाना, हातोडी, पाईप काही चाललं असतं. ज्या पद्धतीनं निज्जरला मारलं गेलंय त्या अर्थी हे स्पष्टच आहे की तो साधा प्लंबर नव्हता, तर तो एक आंतरराष्ट्रीय ड्रग डीलर होता, जो पाकिस्तानच्या ISIच्या मदतीनं कॅनडात आपला ड्रग्सचा धंदा करायचा. आपला धंदा नाही म्हणता येणार त्याला, कारण हा धंदा होता ISIचा. nijjar कॅनडातला फक्त हँडलर होता. भारतात मोदींचं राष्ट्रीय विचारांचं सरकार आलं 2014 साली, ते आज 2023, जवळपास 9 वर्ष झाली. इतक्या वर्षात आपल्या सरकारनं 3 सर्जिकल स्ट्राईक्स करून आपले मनसुबे आंतरराष्ट्रीय पातळीवर जाहीर केलेले होतेच. आमची छेड काढाल तर घरात घुसून मारू. पण कॅनडा, ब्रिटन, पाकिस्तान आणि सौदीच्या भूमीवर वावरणारे खलिस्तानी आणि ISIचे भारतविरोधी कटकारस्थान रचणारे हस्तक मात्र सुरक्षित होते इतके दिवस. त्यांना कुठलंच भय नव्हतं. मग अचानक असं काय घडलं की त्यांना परदेशातल्या लीड्सच्या मदतीनं RAWने ठोकायला सुरुवात केली. अगदी एखाद्याला ठोकला देखील असेल RAWने, मी नाही म्हणत नाही, पण मागच्या 6 महिन्यातली यादी जर पाहिली, ज्या लोकांना पाकिस्तान, कॅनडा आणि सौदीत ठोकलंय, ब्रिटनमध्ये ठोकलंय, तर त्या सगळ्यांच्या हत्येत RAWचा हात होता हे विधान हास्यास्पद ठरेल. मित्रांनो, देशभक्तीचा ओव्हरडोस घेतलेल्यांना भानावर आणायचं म्हटलं तर ते सहज शक्य होत नाही. पण आपण आपल्याला समजलेलं तथ्य आपल्या प्रेक्षकांसमोर मांडून मोकळं व्हायचं. ज्याला जसं घ्यायचं असेल तसं तो घेईल, ज्या टीका व्हायच्या असेल त्या होतील. nijjar असो, परमार असो की पाकिस्तानातल्या हाफिज सईदचा पोरगा कमालुद्दीन, यांना उचलणं आणि ठोकणं तेही त्यांच्याच देशात हे अतिशय कर्मकठीण काम आहे, पण ते ठोकले गेलेत. यामागे RAWचा हात आहे असा आरोप आंतरराष्ट्रीय पातळीवर करून भारताच्या नव्या व्यापारविषयक धोरणांना आणि त्या धोरणात बॉस बनू पाहणाऱ्या स्वप्नांना सुरुंग लावण्याचा उद्योग सुरू झालेला आहे, हे लक्षात घ्या. भारताची नाचक्की करणं आणि त्याद्वारे भारताला मागे खेचणं हा यामागचा मूळ उद्देश आहे. ISI आपल्या धंद्यात डोईजड होऊ पाहणाऱ्यांना असंच टपकवते, हा इतिहास आहे. RAWला जर पाकिस्तानात घुसून कुणाला मारायचंच होतं तर हाफिज सईदलाच मारला असता, तर गेला बाजार दाऊद बसलाय कराची, त्याला ठोकला असता. हे भारताचे शत्रू आहेत मुळातले, पण त्यांनी त्या कमालुद्दीन सईदला उचलले. nijjar हा कॅनडात ISIला डोकेदुखी ठरू लागला होता. तिथल्या धंद्यातलं जास्तीचं प्रॉफिट nijjar खलिस्तान चळवळीला मदतीच्या नावाखाली गट्टम करू लागला होता. सांगायचा चळवळीसाठी हवं आहे, पण तो जायचं त्याच्याच अकाउंटला.
ISIने नुकतेच दोन नवे खिलाडी, एकाचं नाव आहे राहत राव आणि दुसऱ्याचं आहे तारिक कियानी, कॅनडामध्ये उतरवले होते या ड्रग्सच्या धंद्यांसाठी, जे आता निज्जरला रिप्लेस करणार आहेत. राव आणि कियानी हे नवे बिझनेसमन कमी प्रॉफिटमध्ये कॅनडातल्या ड्रग्सचा धंदा जो आहे तो हँडल करणार आहे. त्यामुळं जुन्या झालेल्या आणि एक प्रकारची लायबिलिटी ठरलेल्या, लायबिलिटी बनत चाललेल्या निज्जरला संपवणं जरुरीचं होतं. nijjar संपवला गेला. राव आणि कियानींच्या माणसांनीच त्याला संपवलं आहे, पण नाव मात्र रॉचं घेतलं जात आहे. मारला रावने, नाव येते रॉचं. पाकिस्तानात हाफिज सईदच्या मुलाला उचलून भारताला 26/11च्या हल्ल्याची परतफेड केलं तर समाधान मिळणार आहे का? याचं उत्तर काय? तर नाही. कमालुद्दीनला मारून 26/11चा बदला घेतला जाईल का? मग कमालुद्दीनला कोणी उचललंय? RAWने नाही तर ISIनेच हे कांड घडवून आणलंय आणि कमालुद्दीनचा खून देखील झालाय. अनेक अधिकृत वृत्तवाहिन्यांनी कमालुद्दीनचा मृतदेह खैबर पख्तूनख्वा रिजनमधल्या, जे त्याला KPK म्हणतात, त्या जाबा व्हॅलीत सापडला आणि ISIने लष्कराच्या मदतीने त्या मृतदेहाचे अंत्यसंस्कारही कालच्या शुक्रवारी मोठ्या इस्लामी इतमामात उरकलेले आहेत असं बातम्यांवरून कळतंय. आता याला का मारला असावा हा प्रश्न उरतोच. तर कमालुद्दीन हा सुद्धा ISIसाठी ड्रग्जचाच व्यवसाय सांभाळत होता. त्याच्याशी व्यवहारातून ISIच्या हस्तकांचं फाटलं होतं. कमालुद्दीन मारला गेलाय, यामागे रॉच आहे असं म्हणून जग मोकळं होईल, पण खुद्द hafiz saeed, त्या हाफिज सईदला माहिती आहे की त्याच्या पोराला कोणी मारले. सईदच्या लष्कर ए तय्यबाला क्षीण करण्याच्या योजनाबद्ध कार्यक्रम सध्या ISI राबवते. सोबतीला हिजबुल मुजाहिदीन नावाची दहशतवादी संघटना आहे, तिचंही वजन कमी करण्याचा कार्यक्रम सुरू झाला आहे. जुन्या हस्तकांची वाढलेली मुजोरी आणि त्यांच्यावर होणारा अवाढव्य खर्च कमी करून नव्या लोकांना स्वस्तात कामाला लावणं हा साधा सोपा सरळ विचार ISIच्या मनात असावा. कारण आता पाकिस्तानची अर्थव्यवस्था पाहता हे शाही शोक पाळणं अवघड होऊन बसलंय. त्या चीन व्यतिरिक्त इतर कुठलाच देश यांना आर्थिक मदत करत नाहीये. हे एकंदर परिस्थितीमागचं मूळ कारण आहे. हिजबुलच्या जियाउर रहमान नावाच्या म्होरक्याला मागच्या महिन्यातच कराचीत अज्ञातांनी ठोकला, पुन्हा अज्ञातांनी ठोकला. तर हे अज्ञात कोण हे खरोखर तपासायला हवं. या घटनेतल्या एकाही मारेकऱ्याला पकडण्यात पाकिस्तानी तपास यंत्रणेला अद्याप यश आलेलं नाही. जर यामागे RAW आहे तर का नाही कुठल्या भारतीय एजंटला अटक झाली? अगदी कॅनडातही ते म्हणतात ना आमच्याकडे पुरावे आहेत, मग त्या पुराव्याच्या आधारे त्यांनी कॅनडातच लपलेल्या त्या अज्ञातांवर कारवाई करायला हवी होती. तसं झालेलं नाही, याचा अर्थ यांचेच हात दगडाखाली आहेत. ट्रुडो भारतात आल्यावरही ISIने पुरवलेला माल ओढत आपल्या स्पेशल सूटमध्ये अख्खा दिवस बसून असतो. त्याचीही मजबुरी समजून घेणं गरजेचं आहे.
कॅनडातल्या निवडणुका तोंडावर असताना तिथल्या 22 लाख कॅनेडियन शिखांची मतं एक गठ्ठा आपल्या पक्षाकडे वळवण्यासाठी जर या ट्रुडोला खलिस्तानांना चुचकारावं लागतंय तर ते स्वाभाविक आहे. राष्ट्रप्रेम, कॅनेडियन धर्तीवर कॅनेडियन नागरिकांची हत्या खपवून घेतली जाणार नाही, हे सगळे जुमले आहेत, जुमले, दुसरं काही नाही. एका बाजूला भारतीय सरकारमधल्या नेत्यांनाही राष्ट्रप्रेमाची भावना चुचकारणं आवश्यक आहे, कारण 2024च्या निवडणुकांना अवघे 6 महिनेच उरले. जर RAW या दहशतवाद्यांना ठोकलंय तर चांगलंच आहे की आम्ही आज एवढे ताकदवान, एवढे समर्थ बनलोय की परदेशात जाऊन आपल्या शत्रूंना ठोकू शकतो. हा विचारच देशातल्या सामान्यांच्या मनात या सरकारबद्दलचा आत्मविश्वास वाढवणार आहे. या दिलाशामुळे निवडणुकांमध्ये सत्ताधारी पक्षाच्या बाजूनं मतांची बेगमी सहज होऊ शकते. ट्रुडोची अपरिहार्यता आणि मोदींना आयती चालून आलेली संधी दोन्ही हातात हात घालून आलेले आहेत. याचा राजकीय फायदा हा उठवला जाणारच आहे, पण भारताच्या विश्वगुरू प्रतिमेच्या आड हे येऊ शकतं. किंबहुना ते आड यावं यासाठीच तर ISIचा हा डाव नसेल ना? मित्रो, यावर तुम्हाला काय वाटतं मला कमेंट्स करून नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9वरचा हा विशेष साप्ताहिक कार्यक्रम नाण्याची दुसरी बाजू.